Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. अजूनही महायुती, आघाडी, युती, आघाडी आणि वेगळी समीकरणं याच्याबद्दलची स्पष्टता येण्याचं काही भागामध्ये सुरू आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये तिथं अजितदादा आणि एकनाथ शिंदे आज बोलणार असल्याची माहिती आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर इथं मीरा रोड भाईंदरमध्ये पुन्हा शिवसेना आणि भाजप युतीची भाजपची जी युती आहे ती फिसकटू शकते, जागांवरनं भांडणं होऊ शकतात, अशा पद्धतीची चर्चा अजूनही राजकीय वर्तुळामध्ये आहे. आणि तिथं Kripashankar Singh यांचं असं म्हणणं आहे की उत्तर भारतीय महापौर आम्ही इथं बसवणार. आता या Kripashankar Singh यांच्या वक्तव्यामुळे मराठीचा वाद जो आहे तो आता सगळीकडे पसरण्याची शक्यता आहे, याच्यावर आपल्याला बोलायचं आहे आजच्या लाईव्हमध्ये. त्याचबरोबर बंडखोरीच्या अनुषंगानं तिथे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू असलेली बंडखोरी आणि ज्या पद्धतीनं आपली नाराजी व्यक्त केलेली आहे उमेदवारी न मिळालेल्यांनी अगदी आमदार खासदारांच्या गाडीला काळं फासून, तर त्या नाराजीनंतर आणि त्या हाय व्होल्टेज ड्रामानंतर इथं एक पत्र समोर आलेलं आहे. हे पत्र आहे सुषमा अंधारेंचं, भाजपच्या बंडखोरांच्या अनुषंगानं त्यांनी केलेली घणाघाती टीका. या सगळ्याबद्दलची आपल्याला माहिती घ्यायची आणि काही महत्त्वाचे अपडेट सुद्धा आपण समजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मला वाटतं की आपण उत्तर भारतीय महापौर याच्याबद्दल Kripashankar Singh यांनी केलेल्या वक्तव्याच्या अनुषंगानं माहिती घेऊयात आणि त्यामुळे मुंबईमध्ये मराठी महापौरचा वाद वाढणार आहे. तुम्ही म्हणाल तिथं मीरा रोड भाईंदरच्या अनुषंगानं केलेल्या वक्तव्यामुळे इथं मुंबईमध्ये कसा वाद वाढू शकतो? आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर मनसेचा एक मोठा मनसेने एक मोठं आंदोलन केलं होतं मीरा रोड भाईंदरमध्ये आणि त्याच वेळेस मराठी महापौरचा मुद्दा तिथं वाढेल किंवा मराठी महापौरचा मुद्दा हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येईल असं बोललं जात होतं. मीरा रोड भाईंदरचा आणि मुंबईचा कनेक्शन काय आहे तर लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की उत्तर भारतीयांची संख्या वाढत असलेलं ठिकाण असेल तर ते मीरा रोड भाईंदर आहे. इथं अगदी मुंबईमध्ये सुद्धा काही पॉकेट्समध्ये उत्तर भारतीयांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. मुंबईला मराठी महापौर हवा, मुंबईला आम्ही मराठी महापौरच देणार. मनसेकडनं जेव्हा मनसे आणि ठाकरेंची या शिवसेनेची युती जाहीर केली त्यावेळेस मुंबईचा महापौर हा मराठी होणार हे Raj Thackeray म्हटले. त्यानंतर भाजपकडनं सुद्धा मुंबईचा महापौर आम्ही मराठीच असणार असं सांगण्यात आलं. अर्थात भाजपचे उत्तर भारतीय कार्यकर्ते सुद्धा काहींशी मी बोलले तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे की इथल्या संस्कृतीनुसार इथला महापौर हा मराठीच असायला हवा. काँग्रेसशी काल काँग्रेसच्या एका नेत्याशी बोलले, त्याचंही असं म्हणणं आहे ते म्हणजे की मुंबईचा महापौर आम्हाला मराठीच हवा आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये मराठीच हवी असं तेही म्हणतायत, पण ते ठाकरेंबरोबर जायला तयार नाहीत आणि त्याचं कारण आहे मनसे. आता ह्या सगळ्या राजकारणाला थोडंसं बाजूला ठेवून साधारण हा विचार केला की मुंबईमध्ये मराठी महापौरच्या अनुषंगानं प्रत्येक पक्षानं आपला आपला मराठी महापौर असं सांगण्यावर भर दिलेला आहे आणि त्याचं कारण आहे दोन्ही ठाकरेंची युती. पण तिथं मीरा रोड भायंदरमध्ये असलेली उत्तर भारतीय मतदारांची संख्या लक्षात घेता उत्तर भारतीय मतदार करण्या महापौर करण्याच्या बद्दल Kripashankar Singh यांनी म्हटलेलं आहे. अर्थात तिथं जर आपण पाहिलं तर भाजपा आणि शिवसेनेमध्ये सुद्धा जागा वाटपावरनं घोळ आहे. तिथं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पन्नास पेक्षा अधिक जागा हव्या आहेत आणि तिथं पंचवीसच जागा भाजप त्यांना देऊ करत आहे. याच्या काही दिवसांआधी प्रताप सरनाईक जे आठवत असेल तर मी मीरा रोड भाईंदरकडे गेलो तर मी आपोआप हिंदीतनं बोलायला सुरुवात करतो असं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारानं जेव्हा म्हटलं तेव्हा भरपूर टीका त्यांच्यावर झाली होती. त्याच प्रताप सरनाईकांवर या मीरा रोड भाईंदरच्या निवडणुकीची जबाबदारी आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की आम्हाला कितीही जागा दिल्या तरी चालणार आहे असं त्यांनी म्हटलं होतं. महापौराच्या अनुषंगानं मीरा रोड भाईंदरवर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं फारसं काही आग्रह हट्ट असणार नाही असं म्हटलं गेलं होतं, पण जागांच्या अनुषंगानं त्यांचा हट्ट आणि आग्रह असल्याचं म्हटलं जात आहे. आता ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की Kripashankar Singh यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर मीरा रोड भाईंदरचं जे काही तिथलं डेमोग्राफी आहे त्याच्या अनुषंगानं त्यांनी केलेलं हे वक्तव्य आहे. पण हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे ते म्हणजे की भाजपच्या Kripashankar Singh यांना यांनी उत्तर भारतीय महापौराच्या अनुषंगानं केलेल्या वक्तव्यानंतर अजूनही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतनं याच्या संदर्भामध्ये प्रतिकार झालेला नाहीये. मराठीच्या मुद्द्यावर शिवसेना लढत आलेली आहे आजवर, ते स्वतःला आपणच कशा पद्धतीनं बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातो आहोत आणि आपणच कशी खरी बाळासाहेबांची शिवसेना आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करतात. पण अद्याप पावेतो मीरा रोड भाईंदरच्या अनुषंगानं Kripashankar Singh यांनी केलेल्या वक्तव्यावरनं तिथं शिवसेना आणि भाजपच्या जागेच्या वादानंतरही कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया आलेली नाहीये. बरोबर, हाच मुद्दा उचलून मनसेकडनं टीका तर करण्यात आलेली आहे. मनसे काय म्हटलंय ते आपण समजून घेऊयात. पण हाच उत्तर भारतीय महापौराच्या अनुषंगानं मुंबई आणि मुंबईच्या आसपास म्हणजे एम एम आर रिजनमध्ये मराठी महापौराचा मुद्दा तापण्याची शक्यता आहे. अर्थात निवडणुकीच्या रिंगणामध्ये जर आपण पाहिलं तर दोन्ही ठाकरे जेव्हा एकत्र आलेले आहेत त्यांचं म्हणणंच आहे ते म्हणजे की आम्ही मराठी माणसासाठी, मराठीच्या मुद्द्यासाठी आणि मुंबईकरात मुंबईकरांसाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी एकत्र आलेलो आहोत. आता हे त्यांचं एकत्र येणं फक्त मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं आहे का? नाही, तर तिथं ठाणे, कल्याण, डोंबिवली, इथं मीरा रोड भायंदर इथं सुद्धा त्यांनी युतीमधनं निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच अनुषंगानं ज्या पद्धतीनं भाजपनं उत्तर महापौर उत्तर भारतीय महापौराच्या संदर्भामध्ये आव्हान दिलेलं आहे तशाच पद्धतीनं मराठीचा मुद्दा हा मुंबईसह आता इतर एम एम आर रिजनमध्ये आपल्याला तापताना पाहायला मिळेल. विशेष करून मीरा रोड भाईंदरवर जर आपण पाहिलं तर मनसेकडनं काढलेल्या त्या आंदोलनानंतर तिथं असलेली गुजराती मारवाड्यांची संख्या याच्याबद्दलची चर्चा झाली होती. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर त्याच वेळेस कशा पद्धतीनं मग काय गुजराती मारवाडी महापौर बसवला जाणार आहे का भाजपकडनं जर सत्ता आली तर, याच्यावरनं टीका सुद्धा भाजपवर झाली होती. पण त्याच भाजपच्या नेत्याकडनं अशा पद्धतीनं उप महापौर उत्तर भारतीय असणार याच्याबद्दल केलेल्या दर्पोक्तीमुळे हा वाद आता वाढण्याची शक्यता आहे. आणि मुंबईसह आता जिथं म्हणजे लवकरच गोष्टी स्पष्ट होतील, प्रचाराला सुरुवात झालेली आहे, मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा रोड, भायंदर या भागामध्ये मराठीचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता त्याच अनुषंगानं आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की उत्तर भारतीयांच्या अनुषंगानं मागे इथं मुंबईमध्ये सुद्धा बोर्ड लागले होते, कटोगे तो बटोगे तो पिटोगे. आता याच मराठीला जर का अपमान केला तर नहीं बटोगे तो भी पिटोगे असं मनसेकडनं म्हणण्यात आलं होतं आणि त्याचमुळे कुठेतरी उत्तर भारतीयांना मनसेकडनं दुखावण्यात आलेलं आहे आणि तिथं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं कशा पद्धतीनं आपल्या पक्षातले उत्तर भारतीय आहेत तर निवडणुकांच्या अनुषंगानं चार्ज केलं जात आहे याच्याबद्दलची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू होती. मनसेकडनं नहीं बटोगे तो भी पिटोगे मराठीचा अपमान केल्यावर हे या वक्तव्यामुळे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र असली तरी सुद्धा उत्तर भारतीयांना राज ठाकरेंकडनं दुखावलं जाऊ शकतं किंवा दुखावलं गेलेलं आहे असं बोललं जात असतानाच तिथं आता मीरा रोड भाईंदरमध्ये Kripashankar Singh यांच्या माध्यमातून झालेल्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा तशीच परिस्थिती ही मीरा रोड भाईंदरमध्ये सुद्धा राहू शकते असं म्हटलं जात आहे. <clears throat> या अनुषंगानं आणखीन एक मुद्दा सांगितला ते पाहिजे ते म्हणजे की मराठीच्या मुद्द्यावरनं मुंबईच नाही तर मीरा रोड भायंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि आणखीन आसपासच्या एम एम आर रिजनमधल्या निवडणुकांच्या अनुषंगानं चर्चा किंवा हाच मुद्दा निवडणुकांचा प्रमुख मुद्दा राहू शकतो. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं तर तो ठेवला जाईलच, पण भाजपकडनं उत्तर भारतीयांना गोंजारण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तो फक्त मीरा रोड भायंदरमध्ये होईल का नाही तर तो मुंबईमध्ये सुद्धा होईल. कारण ज्या पद्धतीनं मराठी मतांची फूट होईल त्यानंतर उत्तर भारतीय, दलित, मुस्लिम या मतांच्या अनुषंगानं निवडणुकीमध्ये मोठं राजकारण होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल आणि भाजपसाठी हक्काचा आणि आपला असा मतदार कुठला असेल तर तो उत्तर भारतीय मतदार असल्याचं म्हटलं जातंय आणि त्या माध्यमातनं जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी भाजपचे प्रयत्न असणार आहे. प्रत्येक महापालिकेमध्ये, मग मुंबई असेल किंवा मग एम एम आर रिजनमधल्या महापालिका असेल, भाजपचा उत्तर भारतीय मतदारांवरचा विशेष कल राहू शकतो किंवा विशेष म्हणजे आपुलकी ही भाजपची तिथं राहू शकते. मराठी महापौर मुंबईमध्ये करणार याच्याबद्दल भाजपनं आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि नेते सुद्धा म्हणतात, त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत सुद्धा हा मुद्दा पोहोचलेला आहे. अगदी थेट स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे झालेल्या वक्तव्यानंतर आज जर आपण पाहिलं तर Kripashankar Singh यांच्याकडनं मीरा रोड भाईंदरसाठीची भूमिका समोर आलेली आहे. म्हणजे प्रत्येक महापालिकेसाठी भाजपची भूमिका वेगळी असू शकते. अर्थात जशा पद्धतीनं प्रत्येक महापालिकेसाठी युती आघाडींचं चित्र वेगवेगळं आहे तशाच पद्धतीनं प्रत्येक महापालिकेसाठी असं जे महापौरासाठीचं चित्र आहे किंवा महापौर म्हणून कोणाला बसवायचं याचं जे चित्र आहे ते वेगळं असू शकतं आणि जर आपण पाहिलं तर राजकारणाच्या दृष्टीनं तशा पद्धतीनं युती आघाड्या झालेल्या आहेत, तर महापौराच्या दृष्टीनं सुद्धा तसा विचार करणं हे साहजिकच आहे. त्या त्या मतदारांच्या अनुषंगानं अशा पद्धतीनं निर्णय हा प्रत्येक पक्षाकडनं घेतला जातो. पण ठाकरेंसाठी हेच चॅलेंज राहू शकतं की मुंबईमध्ये मराठी महापौर, उत्तर भारतीय महापौर भाजप म्हणतायत तिथं मीरा रोड भाईंदरमध्ये बसवणार, मग ठाकरेंच्या शिवसेनेकडनं मीरा रोड भाईंदरसाठी पुन्हा एकदा मराठीचाच मुद्दा समोर आणला जाणार का? तसं झालं तर तिथं असलेल्या अधिकच्या संख्येची जी उत्तर भारतीय मतं आहेत किंवा गुजराती मारवाडी मतं आहेत ती दुखावली जाऊ शकतात ठाकरेंकडनं. त्यांचं लक्ष जरी मीरा रोड भायंदर ही महापालिका नसली तरी सुद्धा एक प्रकारे असं म्हणूयात ते म्हणजे की जास्तीच्या जागा निवडून आणण्यासाठीचं चॅलेंज हे त्यांच्यासमोर तिथंही असणार आहे. प्रत्येक ठिकाणी आपली ताकद आजमावण्याचा प्रयत्न हा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आणि मनसेकडनं केला जातोय. ते म्हणजे आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी त्यांचा प्रयत्न असेल प्रत्येक महापालिकेमध्ये. मुंबई महानगरपालिकेची सत्ता हे विशेष लक्ष आणि या व्यतिरिक्त इतर महापालिकांमध्ये जास्तीचे नगरसेवक निवडून आणणे, तर त्यामुळे वेगवेगळ्या महापालिकांमध्ये वेगवेगळी भूमिका ही ठाकरेंच्या शिवसेनेची आणि मनसेची राहणार का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार. पण मनसेचा ज्या पद्धतीचं आंदोलन होतं काही महिन्यांपूर्वीचं, त्या अनुषंगानं आधीच गुजराती मारवाडी जे मतदार आहेत तिथं मीरा रोड भायंदरमध्ये त्यांना एक प्रकारे चॅलेंज हे मनसेच्या नेत्यांकडनं, मनसेच्या म्हणजे पक्षाकडनं देण्यात आलेलं आहे. आता उत्तर भारतीयांना सुद्धा चॅलेंज दिलं जाणार का? Kripashankar Singh यांच्या या वक्तव्यावरनं <clears throat> टीका तर केलेली आहे मनसेनं. मनसेची जर आपण पाहिली तर त्या प्रतिक्रिया पाहिली तर त्याच्यामध्ये त्यांनी एका गोष्टीचा उल्लेख केला आहे, ते म्हणजे की परप्रांतीय हे इथं नोकरीसाठी आले आणि त्यानंतर आता आपल्याच डोक्यावर थैथयाट करणार का, अशा पद्धतीची त्यांची ही प्रतिक्रिया Kripashankar Singh यांच्या या प्रतिक्रियेनंतर किंवा यांच्या वक्तव्यानंतर आलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की चरितार्थासाठी आलेल्या उत्तर भारतीयांना मराठी माणसांना आश्रय दिला आणि याच उत्तर भारतीयांनी आज मराठी माणसाच्या डोक्यावर थैथै नाचायला सुरुवात केली आहे. मराठी माणसा आता तरी जागा हो. म्हणजे एक गोष्ट स्पष्ट आहे ती म्हणजे की मनसेकडनं मराठी मतांच्यासाठी किंवा मराठी माणसासाठीचा जो काही एक सूर आहे तो कायम ठेवण्यात येतो आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा हा सूर अशाच पद्धतीनं कायम राहिला तर मग ठाकरेंच्या शिवसेनेशी जोडलेल्या उत्तर भारतीय मत मतदानाचं किंवा उत्तर भारतीय मतदारांचं नेमकं काय हा मुद्दा राहू शकतो. पण Kripashankar Singh यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर थेटच आपण असं म्हणूयात ते म्हणजे की मराठीचा मुद्दा अधिक तापण्याची शक्यता आहे. आज सामनामध्ये भाजपचा महाराष्ट्र द्वेष्टा असा उल्लेख Kripashankar Singh यांचा करण्यात आलेला आहे. भाजपचा महाराष्ट्र द्वेष्टा अजेंडा उघडा पडला असं म्हणत भाजपवर टीका आहे आणि Kripashankar Singh यांची दर्पोक्ती म्हणत मुंबईचा महापौर उत्तर भारतीयच असं म्हणत त्यांनी केलेल्या वक्तव्याची त्यांनी काय आपण म्हणूया त्यांच्या वक्तव्याच्या अनुषंगानं उल्लेख केलेला आहे.
भाजपच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर एक प्रकारे खान महापौर होणार, उत्तर भारतीय महापौर होणार अशा भूमिकेमध्येच भाजपच्या मतदारांच्या अनुषंगानं भाजप अंजारणं गोंजरण्याचा प्रयत्न करताय. पण ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आणि मनसेसाठी हाच निवडणुकांच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा मुद्दा राहू शकतो. मराठी मतं आणि मराठीचा मुद्दा घेऊन ठाकरेंची शिवसेना आणि मनसे या मुंबई महानगरपालिकेसह एम एम आर रिजनच्या महापालिकांमध्ये मोठ्या पद्धतीनं प्रचार करण्याची शक्यता आहे. आता या प्रचाराच्या अनुषंगानं आपण जेव्हा बोलतो आहोत, एकना म्हणजे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या प्रचारसभा येत्या चार ते पाच तारखेपासून सुरू होणार आहेत. चार तारखेला आधी पत्रकार परिषद आणि जाहीरनामा दोन्ही ठाकरे बंधूंचा प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर पाच तारखेपासून त्यांच्या सभा होतील. मुंबईसह एम एम आर रिजनमध्ये साधारणतः तीन सभा या दोन्ही ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभा होतील असं म्हटलं जातं. या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या महापालिकांमध्ये सुद्धा त्यांच्या सभा होणार आहेत. पण या तीन सभांमध्ये मराठीचा मुद्दा हा महत्त्वाचा राहू शकतो. त्याचबरोबर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये पुन्हा एकदा मराठी माणूस आणि मराठीचा मुद्दा राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मराठी शाळांचा मुद्दा राहतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबईच्या विकासाच्या अनुषंगानं, मुंबईतल्या आरोग्य व्यवस्थेच्या अनुषंगानं मुद्दे हे ठाकरेंच्या वचननाम्यामध्ये असतील असं म्हटलं जात आहे. आणि त्यातही मुंबईतल्या तरुणांच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे मुद्दे असतील, भूमिपुत्रांच्या अनुषंगानं महत्त्वाचे मुद्दे या जाहीरनाम्यामध्ये असतील असं म्हटलं जात आहे. चार तारखेला जेव्हा संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये हा जाहीरनामा समोर येईल त्यानंतर ठाकरेंची मुंबईसह इतर महापालिकांसाठीची जी रणनीती आहे ती समोर येईल. पण त्याचबरोबर दोन्ही ठाकरे बंधू हे जेव्हा प्रचार सभा घेतील ते कशा पद्धतीने टीका करतायत याच्यावर सुद्धा पुढच्या अनेक गोष्टी अवलंबून असणार आहेत. आता कशा पद्धतीने टीका करतायत म्हणजे स्वतः Raj Thackeray यांनी जेव्हा ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची युतीची घोषणा केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाकी जे काही आहे ते जेव्हा सभा होतील तेव्हा मी बोलणारच आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. राजकीय उल्लेख किंवा राजकीय जी काही टीका टिप्पणी आहे, आरोप प्रत्यारोप आहेत ते राज ठाकरेंकडनं या जाहीर सभांमधनं होतील याच्याबद्दलची हिंट राज ठाकरेंनी आधीच दिलेली आहे. राज ठाकरेंच्याकडनं जर आपण पाहिलं तर Raj Thackeray नेहमीच अभ्यासपूर्ण अशा पद्धतीनं भाषण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आधी अभ्यास करून मग ते ठराविक मुद्दे मांडण्यावरचा भर देत असतात आपल्या भाषणांमध्ये, आपल्या सभांमध्ये. ही गोष्ट लक्षात ठेवली तर राज ठाकरेंच्या मुद्द्यांमध्ये मराठी आणि मराठीच्या झालेली गळचेपी किंवा मराठी माणसाची झालेली गळचेपी हा प्रमुख मुद्दा राहू शकतो. आत्ता ज्या पद्धतीनं Kripashankar Singh यांच्याकडनं वक्तव्य झालेलं आहे त्याच्यानुसार आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा राहील ते म्हणजे उद्धव ठाकरेंच्या अनुषंगानं खान मुंबईचा महापौर होणार हीच म्हणजे अशा पद्धतीचं वक्तव्य हे भाजपकडनं अगदी सुरुवातीला महापालिका निवडणुकांच्या रणशिंग फुंकण्याच्या आधी किंवा महा महापालिका निवडणुकांची धामधूम सुरू होण्याच्या आधीपासूनच सुरू झाली होती आणि त्या प्रतिक्रियेनंतर किंवा त्या वक्तव्यानंतर कशा पद्धतीनं मुस्लिम समुदायाला वगळून किंवा मुस्लिम समुदायाला टाळण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जातोय याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली. पण त्यातही महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे ते म्हणजे की ठाकरेंच्या बाजूनं मुस्लिम समुदाय उभा राहू शकतो का, उभा राहणार का, याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली होती. वेगवेगळ्या ठाकरेंच्या म्हणजे ठाकरेंना मतदान करणाऱ्या वेगवेगळ्या प्रभागातनं लोकांनी ठाकरेंना मतदान के करणार का याच्याबद्दलचं आपलं मत मांडलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ते का ठाकरेंना मतदान करतील. काही ठिकाणी विकासाचा मुद्दा आहे, काही ठिकाणी पुन्हा एकदा भयग्रस्ततेचा मुद्दा आहे आणि त्याचं कारण भाजपकडनं मुंबईचा महापौर हा खान होऊ शकतो अशी दाखवली गेलेली भीती असल्याचं म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या प्रचारामध्ये मुस्लिम समुदायासाठी आणि विशेषत्वानं भाजपची जी मुस्लिम विरोधी भूमिका आहे तर त्या अनुषंगानं टीका होण्याची शक्यता आहे. म्हणजे अशा पद्धतीनं मराठी मुस्लिम मतदारांच्या अनुषंगानं दोन्ही ठाकरे बंधूंच्या प्रचारामध्ये आपल्याला गोष्टी पाहायला मिळू शकतात. पण भाजपची बदलती राहणारी भूमिका किंवा भाजपचं कशा पद्धतीनं फोडाफोडीचं राजकारण आहे हा देखील एक सभांचा महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. जाहीरनाम्यामध्ये याच्याच अनुषंगानं जर विचार केला तर सर्वसमावेशी किंवा ज्या पद्धतीनं सगळ्या समुदायांना सोबत घेऊन जाण्यासाठीचा जो विकास आहे याच्यावरचा भर हा दोन्ही ठाकरेंच्या या जाहीरनाम्यामध्ये असण्याची शक्यता आहे. विकासाच्या अनुषंगानं ब्लूप्रिंट राज ठाकरेंची तयार आहे असे मनसेचे कार्यकर्ते जेव्हा आपण त्यांच्याशी बोलतो त्या अनुषंगानं सांगतात. मुंबईच्या विकासाची ही ब्लूप्रिंट हाच ठाकरेंचा जाहीरनामा, ठाकरे बंधूंचा जाहीरनामा असणार का हे बघणं सुद्धा क्युरिओसिटीचं असणार आहे. अनेक वर्षांपासून राज ठाकरेंकडनं मुंबईच्या विकासाच्या अनुषंगानं बऱ्याचदा उल्लेख झालेला आहे. त्यांनी मागच्या एका मेळाव्यामध्ये जर आपण पाहिलं, गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मागच्या वर्षीच्या त्यांनी या गोष्टीचा उल्लेख केला होता, ते म्हणजे की कशा पद्धतीनं नद्यांचं नुकसान होत आहे. त्यात त्यांनी मुंबईतल्या नद्यांच्या अनुषंगानं उल्लेख केला होता. मुंबईच्या नद्या चं पुनरुज्जीवन करणं किंवा त्या स्वच्छता त्यांचं याच्यावर भर देणं हा मुद्दा राहू शकतो. याच पैकी एक असलेली मिठी नदीमध्ये असलेला भ्रष्टाचार आणि त्या भ्रष्टाचाराला कारण कोण याच्यावरनं टीका भाजपकडनं सभागृहामध्ये झाली होती. याच भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं अगदी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सभागृहामध्ये करण्यात आली होती. त्यामुळे मिठी नदी हा जाहीरनाम्याचा एक महत्त्वाचा भाग असू शकतो असं सुद्धा म्हटलं जातं आणि मुंबईतल्या नद्या त्या दृष्टीनं जाहीरनाम्याचा भाग असू शकतो. कचरा व्यवस्थापन हा सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्याचा भाग असू शकतो. मराठी वस्तींच्या अनुषंगानं आणि मराठी शाळांच्या अनुषंगानं काही मुद्दे याच्यामध्ये असू शकतात असं म्हटलं जात आहे. साधारणतः काही लोकांशी बोलून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता. याच्याबद्दल कुठलीही माहिती अद्याप पावे तो उघड झालेली नाहीये, समोर आलेली नाहीये, कोणी जाहीरनामा कशा पद्धतीचा आहे दाखवलेला नाहीये. पण जी काही चर्चा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे त्याच्या अनुषंगानं आपण ही माहिती देण्याचा प्रयत्न केला होता. चार तारखेला जेव्हा दोन्ही ठाकरेंचा हा जाहीरनामा समोर येईल त्याच्यावर मराठीचा मुद्दा असणार आहे. अर्थात Kripashankar Singh सारखे उत्तर भारतीयांकडनं होणाऱ्या वक्तव्याच्या अनुषंगानं मराठीचा मुद्दा जाहीरनाम्यामध्ये असणारच आहे. कारण ठाकरेंच्या युतीचा पायाच हा मराठी माणूस आणि मराठीचा मुद्दा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या अनुषंगानं जाहीरनाम्यामध्ये निश्चितच गोष्टी केलेल्या असतील आणि त्या व्यतिरिक्त इतर काही महत्त्वाचे मुद्दे आपण सांगितलेले आहेत, पण आरोग्याची व्यवस्था हा त्यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा राहू शकेल. आता आपण साधारण याबद्दलची चर्चा केलेली आहे, पण त्याचबरोबर बंडखोरीच्या अनुषंगानं सुद्धा चर्चा अजूनही सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल की जाहीरनामाच्या बद्दल माहिती देताय, प्रचार सभांच्या बद्दल माहिती देताय, एकीकडे महापौराच्या बद्दल माहिती देताय, मग आता बंडखोरीच्या अनुषंगानं काय? तर बंडखोरी अजूनही शांत झालेली नाही, त्यामुळे त्याच्यावर बोलावं लागतं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं मुंबईच्या दृष्टीनं जर विचार केला तर सहा ठिकाणी बंडखोरी झाली आणि एकट्या वरळीमध्ये तीन ठिकाणी बंडखोरी झाल्याचं म्हटलं जात आहे. या व्यतिरिक्त इतरही भागांमध्ये पक्षातनं इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, पण भाजप सुद्धा यातनं सुटलेला नाही. भाजपमध्ये सुद्धा मुंबईमध्ये बारा ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. काही बंडखोरांचं लक्ष आहे ते म्हणजे आर एस एसच्या भूमिकेकडे. त्यांना अजूनही अपेक्षा आहे ती म्हणजे की भाजपकडनं आपल्या आपला जो उमेदवारी अर्ज आहे तो आपला उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठीचा ए बी फॉर्म दिला जाऊ शकतो अशी काहींना अपेक्षा आहे. काहींची कारवाई झाली तरी सुद्धा कारवाई सहन करण्याची तयारी आहे. एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये भाजपमध्ये अनेक ठिकाणी नाराजी नाट्य कार्यकर्त्यांचं पाहायला मिळालेलं आहे. मुंबईमध्ये झालेली बारा ठिकाणची बंडखोरी अद्याप पावे तो दूर झालेली नाहीये, तर ही बारा बारा ठिकाणी बंडखोरी दूर करण्यासाठी भाजपकडनं आज सुद्धा प्रयत्न होणार असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान काल आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमधल्या राड्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया समोर आल्या होत्या. वेगवेगळ्या जर आपण पाहिलं तर टीका आणि आरोप समोर आले होते. पण बंडखोरीच्या अनुषंगानं असंच एक पत्र सुषमा अंधारेंनी सुद्धा लिहिलेलं आहे आणि त्यामधनं बरीचशी टीका, घणाघाती टीका ही सुषमा अंधारेंनी केलेली आहे. त्या पत्रात त्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे आणि ह्या उल्लेखातनं त्यांनी भाजपवर थेट नाही पण अप्रत्यक्षपणे निशाणा साधलेला आहे आणि काही गोष्टी खास विशिष्ट पद्धतीनं त्यांच्या शैलीमध्ये मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि मला असं वाटतं की याच्यावरनंच कुठेतरी पुढे आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू राहू शकतील. काल एक चित्र पाहायला मिळालं होतं ते म्हणजे की एका उमेदवाराचा फॉर्म जो आहे तो दुसऱ्या उमेदवारानं गिळला, गिळूनच घेतला डायरेक्ट, आणि ज्यांनी गिळला त्याचं नाव आहे Uttam Kamble, त्याच्या विरोधामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीची बंडखोरी, कशा पद्धतीची नारा नाराजी आहे, कशा पद्धतीची चीड आहे, कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्ये जुंपलेली भांडणं, हे आपण सगळं पाहतोय. अशातच हे आलेलं पत्र आहे. त्यात असं म्हटलंय, <clears throat> प्रिय कार्यकर्ता भावांनो आणि बहिणीनो, कसे आहात सगळे? विशेषतः निष्ठावंत भाजपच्या कार्यकर्त्यांनो, खरं तर हा प्रश्न विचारणं व्यर्थ आहे, कारण तुमची अस्वस्थता, तुमचा आक्रोश, तुमची हतबलता हे विविध वृत्तवाहिन्यांवरून आणि समाज माध्यमांवरून सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे. पोहोचत नाही ते फक्त तुमच्या नेत्यांपर्यंत.
काल संभाजीनगरमध्ये भाजपच्या एका महिला कार्यकर्तीनं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मंत्री आज अतुल सा मंत्री अतुल सावे आणि खासदार भागवत कराड असताना अजून एका भाजपच्या कार्यकर्तीने स्थानिक नेत्याच्या कानाखाली जाळ काढला. नाशिकमध्ये एबी फॉर्म घेऊन पळणाऱ्या आमदाराच्या मागे काही कार्यकर्ते पळताना दिसले. पुण्यामध्ये शिंदे सेनेचे लोक आक्रमक होऊन आमची तिकीटं विकली असं म्हणत एका महिलेच्या नेत्याच्या घरात घुसण्याचा प्रयत्न झाला. आमदार खासदारांच्या मुलांना तिकीट नाही असं जरी देवेंद्रजींनी म्हटलं असलं तरी राष्ट्रवादीचे आमदार बापूसाहेब पठारे यांचा मुलगा आणि सुनेला पुण्यात भाजपनं उमेदवारी दिलीच, तेही निष्ठावंत जगदीश मुळीक यांचा विरोध मोडीत काढून. मुंबईमध्ये तर भाजपमध्ये अगदी नव्यानं पाऊल ठेवलेल्या घोसाळकरांना उमेदवारी जाहीर होताच त्यांच्या उपस्थितीत इच्छुक महिलेनं अत्यंत शांतपणे भाजपला धारदार प्रश्न विचारले. पण या सगळ्याचं फलित काय? खरंच या सगळ्यांना न्याय मिळणार आहे का? कारण उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत नेत्यांनी तुम्हाला झुलवत ठेवलं. छत्रपती संभाजीनगर, पुणे, ठा ठाणे, मुंबई, नाशिक अशा महानगरांमधून हा आक्रोश का दिसत होता? महाविद्यालयीन काळामध्ये कुणीतरी वाचल्याचं आठव कुठेतरी वाचल्याचं आठवतंय. रात्रीच्या शांततेमध्ये रातकिडे किरकिरतात, त्याचा त्रास भयंकर होतो, पण त्याहीपेक्षा नेमका आवाज कुठून येतोय याचा शोध लागत नाही, याचा अधिक त्रास होतो. काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अगदी शेवटच्या काही तासांमध्ये जी धावपळ, गोंधळ, आत्मदहनाचे प्रयत्न, भाजप नेत्यांच्या मुस्काडात मारणं, एबी फॉर्म फॉर्मच गिळून टाकणं, पक्ष कार्यालयासमोर उपोषणाला बसणं, हा सगळा त्रागा, आत्मक्लेश का आणि कशासाठी? फक्त उमेदवारी अर्ज दाखल करता आला नाही एवढं एकच कारण याच्या मागे असेल का? नाही, एवढंच कारण नाही. दादा हो माया हो, दोन हजार चोवीस सरत असतानाच निवडणुका आज लागतील उद्या लागतील म्हणत म्हणत कधी गणेशोत्सव तर कधी नवरात्री तर कधी दहीहंडी तर कधी कुठला भंडारा, कधी कुठली जयंती तर कधी कुठली पुण्यतिथी, कधी हळद कुंकू तर कधी एखादा उरूस, अशा प्रत्येक ठिकाणी तुम्ही लाखोंच्या देणग्या देत राहिलात. तब्बल दीड वर्षांपासून बॅनरबाजी, मित्रमंडळ यांच्या पार्ट्या हे सगळं निमूटपणे करत राहिलात, कारण तुम्हाला आशा होत्या. ज्या पक्षाच्या वर्षानुवर्ष सतरंजा उचलल्या आहेत त्या पक्षाचा झेंडा वागवताना तुमचा खांदा झिजला आहे आणि तो पक्ष तुमच्या निष्ठेला न्याय देईल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बाळकडू घेऊन ज्या स्वयंसेवकांनी अत्यंत निगुतीनं शाखा चालवल्या, आठवड्यातून मिळणाऱ्या सुट्टीचा एक रविवार आपल्या कुटुंबासोबत घालवण्यापेक्षा पक्ष बांधणीसाठी हसत हसत दिला, त्यांच्या पदरी अशा पद्धतीची निराशा आलेली आहे. यापुढे त्यांनी अशाच पद्धतीनं सगळी जी काही कार्यकर्त्यांची भावना आहे त्याचा उल्लेख केलेला आहे आणि भाजपमध्ये कशा पद्धतीनं नाराजी आहे याच्याबद्दल त्यांनी सविस्तर लिहिलेलं आहे. त्याच्या पुढे त्यांनी असं लिहिलं आहे, याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, जब मरा सिकंदर तो उसके दोनों हाथ खाली थे, असं म्हणत त्यांनी आपली बहीण Sushma Andhare असं म्हटलेलं आहे. हे भाजपच्या नाराज कार्यकर्त्यांचं, संतप्त कार्यकर्त्यांचं त्यांनी केलेलं वर्णन आहे आणि कशा पद्धतीनं वर्षभर भाजपच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतल्यानंतर सुद्धा त्यांच्या पदरी काही आलेलं नाही. वर्षानुवर्ष आर एस एस साठी राबून सुद्धा त्यांच्या पदरी उमेदवारी आलेली नाही, याच्याबद्दल त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि भाजपवर टीका केलेली आहे. पण साधारणतः मुंबईमध्ये मी ज्या ठिकाणी फिरले होते, ज्या ठिकाणच्या बातम्या वाचते आहे, ज्या पद्धतीनं बातम्या समोर येते, काहींचा तर मीही इंटरव्ह्यू केलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा वर्षानुवर्ष निष्ठावंत म्हणून आपण राहिलो, आपल्या पदरी काय पडलं असे प्रश्न विचारणारे कार्यकर्ते आहेच आणि त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे.
ही म्हणजे जी ही पोस्ट आहे, घणाघाती टीका भाजपच्या कार्यकर्त्यांच्या अनुषंगानं भाजपवर सुषमा अंधारेंनी केली असली तरी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा कार्यकर्ते आज जाब विचारत आहेत. बाहेरून आलेल्यांना उमेदवारी दिली जाते, आमचे चेहरे सुद्धा लक्षात नाहीत, आम्हाला कोण विचारतं असा कार्यकर्ता म्हणून जेव्हा सवाल केला जातो, वर्षानुवर्ष आम्ही निवडणुकांसाठी केलेली मेहनत पक्ष नेतृत्वाला दिसत नाही का, पक्ष नेतृत्व आमच्यापर्यंत पोहोचलं का नाही, तिराहिताच्या माध्यमातून या सगळी माहिती मातोश्रीवर गेली आणि तिथनं आम्हाला उमेदवारी दिली गेली, याच्याबद्दलची नाराजी सुद्धा कार्यकर्ते व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत काय तर पक्ष कुठलाही असो, नाराजांची नाराजी हा चर्चेचा मुद्दा आहे आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ज्या कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे असं सगळ्या पक्षांकडनं सांगितलं जात आहे, कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही निर्णय घेतोय असं म्हटलं जात आहे, तिथं कार्यकर्ताच दुखावल्याचं अगदी महाराष्ट्रातल्या एकोणतीस महापालिकांमधनं समोर येत आहे. कुठलाही पक्ष त्याला अपवाद नाही, त्यामुळे अशा पद्धतीने एकमेकांच्या कार्यकर्त्यांच्या अनुषंगानं होणारी टीका आपल्याला पाहत राहावी लागणार आहे. आता साधारणतः आपण काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. बंडखोरांची नाराजी शमवणं किंवा बंडखोरी शमवणं याच्यात कुठल्या पक्षाला अधिक यश येतंय, कुठल्या पक्षाकडनं सर्वाधिक कारवाई केली जाते, हा आता पुढचा इथून पुढचे काही तासचा चर्चेचा विषय असेल आणि इथून म्हणजे तीन तारखेपासून प्रचाराला सुरुवात होईल, पण साधारण काही तास मोजकेच जे नेत्यांच्या हाती आहेत हे सगळी नाराजी शांत करून सुखरूपानं म्हणजे सुखानं समाधानानं प्रचार होईल का आणि फक्त विरोधकांच्या विरोधात प्रचार होईल का की आपल्या लोकांच्या विरोधातला प्रचार सुद्धा या नेत्यांना आणि पक्षांना बघावा लागणार, हे बघणं महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर दरम्यान आणखीन काही महत्त्वाचे अपडेट्स आले तर आपण त्याच्याबद्दलची माहिती घेऊ, त्याच्याबद्दल चर्चा करू. आत्ता मात्र या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.